सोशल मीडियावर सध्या एक अतिशय गोड व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्याने अनेकांची मने जिंकली आहेत. या व्हिडिओमध्ये पांडा आणि त्यांच्या केअरटेकर मधील अनोखे आणि प्रेमळ नाते पाहायला मिळत आहे. पांडा, जे जगातील सर्वात गोंडस प्राण्यांपैकी एक आहेत, ते खूप संवेदनशील असतात आणि त्यांना मानवी सहवासाची खूप गरज असते. व्हिडिओमध्ये एक केअरटेकर लहान मुलांप्रमाणे पांडाची काळजी घेताना दिसत आहे. तो एका टबमध्ये पाणी आणतो आणि जमिनीवर बसताच 3-4 लहान पांडा त्याच्याकडे मस्ती करण्यासाठी धावत येतात. केअरटेकर एका पांडाचा चेहरा आणि शरीर टॉवेलने पुसतो, तर इतर पांडा त्याच्या अंगावर चढून खेळतात. हे दृश्य पाहून अनेकांच्या चेहऱ्यावर हसू उमटले आहे. @naturelifeok या ट्विटर हँडलवरून शेअर केलेला हा व्हिडिओ आतापर्यंत 1 लाखाहून अधिक वेळा पाहिला गेला आणि 4000हून अधिक लोकांनी त्याला लाईक केले आहे. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये ही नोकरी कोणाला हवी आहे असे विचारले आहे. यावर अनेकांनी मजेदार प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका वापरकर्त्याने म्हटले की ही जगातील सर्वात चांगली नोकरी आहे, तर दुसऱ्याने पगार नको, मला फक्त पांडासोबत राहू द्या अशी इच्छा व्यक्त केली. काही लोकांनी तर भारतात अशी नोकरी उपलब्ध झाल्यास लाखो लोक रांगेत उभे राहतील असा विनोदही केला आहे. या व्हिडिओने खऱ्या अर्थाने पांडा आणि त्यांच्या केअरटेकरच्या नात्याची गोडी दर्शविली आहे.